Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar News 24च्या हाती आलेली आत्ताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट.
कर्जतमध्ये अतिक्रमणग्रस्त प्राचीन हनुमान मंदिर प्रकरण, आमदार संग्राम जगताप यांची हिंदुत्वाची तोफ उद्या धडकणार. नगर जिल्ह्यातील कर्जत येथे असलेल्या प्राचीन हनुमान मंदिरावर काही विघ्नसंतोषी प्रवृत्तीच्या लोकांकडून अतिक्रमण करण्यात आली असून या गंभीर प्रकरणाने हिंदुत्ववादी जनतेच्या भावना दुखावल्या आहेत. या अतिक्रमणाच्या पार्श्वभूमीवर आता आमदार संग्राम जगताप आक्रमक भूमिकेत उतरले असून उद्या शुक्रवारी 16 मे रोजी सकाळी 10 वाजता कर्जत येथे ते दाखल होणार आहेत. गेल्या काही महिन्यांपासून आमदार संग्राम जगताप यांचे वडील माजी आमदार अरुण काका जगताप यांची प्रकृती चिंताजनक होती. त्यामुळे काही काळासाठी त्यांनी सार्वजनिक आणि हिंदुत्वविषयक कार्यक्रमांपासून विश्रांती घेतली होती. मात्र आता पुन्हा एकदा हिंदुत्वाच्या रक्षणासाठी ते रणांगणात उतरत असून त्यांच्या या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. स्थानिक पातळीवर संतप्त प्रतिक्रिया उमटत असताना आमदार जगताप काय भूमिका घेतात, प्रशासनाला कोणते इशारे देतात आणि अतिक्रमणकर्त्यांच्या विरोधात काय पावले उचलली जातात याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. प्राचीन मंदिरांवर अतिक्रमण खपवून घेतले जाणार नाही असा इशाराही त्यांनी दिला असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. कर्जतमधील या दौऱ्यानंतर जिल्ह्यामध्ये हिंदुत्ववादी आंदोलनाला नवा जोर येणार का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी निलेश अगरकर, Nagar News 24, Ahilyanagar.
Ahilyanagar शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी Nagar News 24 या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.